वक्तव्य आहे ते तुम्हाला मी दाखवतो. दोघांचाही साम्य कसं असेल, दोघे आवाज तुम्हाला आवडले तर टाळी जर वाजवली तर नक्की वाजवा, आवाज आवडला तर वन्स मोर द्या, चालेल? काय बोललो? आवाज आवडला तर टाळी वाजवा, आवडला तर वन्स मोर सुद्धा द्या, चालेल ना? कसा द्याल? अरे हो, आवाज काढायला लागेल ना. बघ, असा फ्लोमध्ये होऊन जातं माझं कधी कधी.
गंगे, तुला सांगितलं होतं ना, अरे फोपडीला जायचंय, एवढा मोठा चढ चढून जायचं म्हणजे गाडी हातात पाहिजे. दोन गाढवांची पिल्लं कुठं गेली? <laughs> नाही नाही, ऐ थांबा ना, तुमच्या आईचं लुगडं धुतलं तुमच्या, याला काय अर्थ आहे अध्यक्ष साहेब? तुम्ही तिकडे बसताना आम्हाला इकडे बोमटायला लावता. माझी दोन गाढव कुठं गेली? ऐ तू नेली का काय? सकाळपासून वाजवतो, तुझ्या मागच गेली. संगे नको, माझी गंगे गुप झाली. याचं म्हणजे कसं झालं माहितीये का? मी नाही त्यातली, निकडी लावा आतली. <laughs>
आता रिअलमध्ये जेव्हा मी माझा त्यांच्याशी संवाद झाला तेव्हा त्यांनी माझ्याशी संवाद केला, तो कसा असेल?
नाही नाही, कसं आहे, फोपळीच्या देवीचा वर्धापन दिन आहे, त्याला मला जायला जमणार नाही आहे, परंतु माझ्या निमित्ताने एक कलाकार जाईल, खूप छान प्रकारचा कलाकार आहे, तुमच्या सर्वांचं मनोरंजन करेल. आणि मुळात म्हणजे त्या वर्धापन दिनाला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही सर्वजण ह्या कार्यक्रमाला येणार याची नक्कीच मला खात्री आहे. ह्याच शुभेच्छा देऊन इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रसिक हो, खूप वर्षापूर्वी मी जेव्हा कार्यक्रम केला तेव्हा एक वेगळा वैशिष्ट्य प्रकारचा आवाज काढला, तो सुद्धा मी तुम्हाला नंतरच्या एंट्रीमध्ये काढून.